दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, तुम्हा सर्वांचे श्री स्वामी भक्ती या चॅनलमध्ये स्वागत. सर्वांना श्री स्वामी समर्थ. 21 जुलै रोजी गुरुपौर्णिमा आहे. तर या गुरुपौर्णिमे दिवशी गुरुपद कशा पद्धतीने घ्यायचं आहे, गुरुपद आपण घेत असताना कोणत्या मंत्र बोलायचा आहे, गुरुपद हे कशासाठी घ्यायचं आहे आणि गुरुपद घेतल्यानंतर आपल्याला काय प्राप्त होणार आहे याविषयीची सर्व माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करा आणि जवळील बेल आयकॉन नक्की प्रेस करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून जे दुःखित पीडित लोक आहेत त्यांनी हे गुरुपद कसं घ्यायचं आहे आणि हे गुरुपद अगदी घरच्या घरी आपण कसे घेऊ शकतो याविषयीची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेली आहे. तर 21 जुलै रोजी गुरुपौर्णिमा आहे. तसाही आपल्या स्वामी सेवेकरांसाठी किंवा दत्तभक्तांसाठी किंवा सर्वांसाठीच हा गुरूंचा दिवस हा अतिशय भाग्याचा दिवस असतो आणि या दिवशी आपण आपल्या गुरूंची पूजा करतो. तर गुरूंची पूजा करत असताना जेव्हा आपण गुरुपद घेणार आहोत तर नक्कीच आपल्याला आपल्या गुरूंसाठी सेवा करायची असते. तर गुरुपद आपण घरच्या घरी देखील घेऊ शकता किंवा केंद्रामध्ये देखील घेऊ शकता. जर तुमच्या जवळपास स्वामी समर्थांचं केंद्र किंवा मठ किंवा दत्त मंदिर असेल तर या ठिकाणी गुरुपद घेतलं जाणार आहे. तर तुम्हाला जर शक्य असेल तर अवश्य त्या ठिकाणी तुम्ही जाऊन गुरुपद घ्यायला काहीच हरकत नाही. पण ज्यांच्या जवळपास स्वामी समर्थ केंद्र नाही किंवा घरामध्ये काही अडचण आहे की प्रत्येक जणालाच पटेल अशा गोष्टी देखील आपल्या घरामध्ये होत नसतात. जर तुम्हाला घरच्या घरी गुरुपद घ्यायचे आहे तर तुम्ही घरच्या घरी देखील स्वामी समर्थ महाराजांना गुरुपद देऊ शकता. तर त्या दिवशी आपल्याला सर्वप्रथम स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना आपल्याला पुरुष सूक्त बोलायचं आहे, त्याचबरोबर पवमान सूक्त बोलायचं आहे आणि श्रीसूक्त बोलायचं आहे. असा आपल्याला अभिषेक करायचा आहे. काहीच नाही जमलं तर तुम्ही फक्त श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप करत देखील अभिषेक केला तरी काही हरकत नाही. किंवा बरेच जण असे म्हणतात, बापरे हा मंत्र हे स्तोत्र म्हणायला सांगितलं मला नाही येत, पण तुम्ही नामस्मरण करू शकता आणि त्याच्याने अभिषेक करू शकता. तर तुम्ही श्री स्वामी समर्थ म्हणत मूर्तीवर अभिषेक करा, ते पाणी एका बाजूला काढून ठेवा. त्यानंतर आपल्याला स्वामी महाराजांना स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं आहे. अष्टगंध, त्याचबरोबर मिळाली तर चाफ्याची फुलं अर्पण करायची आहेत किंवा साधं फुलं अर्पण केलं तरी काही हरकत नाही. त्यांना आवडत्या गोष्टी आपण शक्यतो त्या दिवशी अर्पण करण्याचा प्रयत्न करायचा असतो. पण ज्यांना शक्य नाही त्यांनी साधं फूल देखील अर्पण केलं तरी ते मान्य करून घेत असतात आपले गुरु.
त्यानंतर वस्त्र आपल्याला त्यांना घालायचं आहे स्वामींना, हिना अत्तर अवश्य लावायचं आहे स्वामी महाराजांना. आणि त्यानंतर आपल्याला आपण गुरुपद घ्यायचं आहे. आता गुरुपद घेण्यासाठी आपल्याला एक नारळ हवा आहे आणि एक गुलाबाचं फूल हवं आहे. यासाठी असं खूप मोठं असं काही आपल्याला करायचं नाही आहे. घरामध्ये आपल्याला देवघरासमोर बसून ही गुरुपद घेऊ शकता. आता यासाठी मूर्तीच माझ्या घरामध्ये नाही आहे आणि मग मी गुरुपद कसं घेऊ, अशा बऱ्याचशा शंका मनामध्ये निर्माण होतात. तर तुमच्याकडे जर स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असेल तर त्या फोटोसमोर देखील तुम्ही बसून गुरुपद घेतला तरी काही हरकत नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक नारळ हातामध्ये घ्यायचा आहे, त्याच्यावरती गुलाबाचं फूल ठेवायचं आहे. नारळ जेव्हा आपण हातात घेतो तेव्हा शेंडा हा देवघराकडे हवा आणि नारळ आपल्या हातामध्ये हवा. नारळ घेत असताना आपण स्वामी महाराजांना प्रार्थना करायची आहे की आजपासून या गुरुपौर्णिमेपासून मी माझं गुरुपद तुम्हाला देत आहे, तुम्ही माझे गुरु आहात आणि तुमचा हात हा माझ्याकडून कधीच सुटता कामा नये. जी काही माझी साधी भोळी सेवा आहे ही या देहाकडून करून घ्या. जितके काही माझ्या आयुष्यामध्ये जे माझ्या मित्र, माझा सखा, माझी आई, माझा बाप हे सर्व काही तुम्ही आहात आणि आजपासून मी तुम्हाला गुरुपद देत आहे. आजन्म हा तुम्ही माझा स्वीकार करावा, तुम्ही माझ्या घराचं रक्षण करावं, आजन्म इतकं माझं तुम्ही साथ द्यावी अशी मनोभावे स्वामी महाराजांना प्रार्थना करायची आहे आणि तो नारळ स्वामींचरणी अर्पण करायचा आहे. त्यानंतर आपण जो अभिषेक केलेला आहे त्यातील आपल्याला थोडंसं पाणी आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि हे पाणी घेऊन आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. मंत्र कोणता म्हणायचा आहे ते पहा. अकाल मृत्यू हरणम सर्व व्याधी विनाशनम श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थ जठरे धारम्याहम शीर्षासाट धारम्याहम. हा जो मंत्र आहे हा आपल्याला एक वेळाला बोलायचा आहे आणि जे हातातील तीर्थ आहे ते आपल्याला प्यायचं आहे आणि स्वामींना नमस्कार करायचा आहे. या दिवशी अवश्य आपल्याला श्री स्वामी चरित्र सारामृतचा एक पाठ आपल्या घरामध्ये अवश्य करायचा आहे. म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृत 1 ते 21 अध्याय आपल्याला त्या दिवशी वाचायचे आहेत. म्हणजेच एक पाठ आपल्या घरामध्ये करायचा आहे. त्याचबरोबर जी काही स्वामींची सेवा आहे ती आपल्याला आपल्या घरामध्ये करायची आहे, आरती करायची आहे. आता आपल्या चॅनेलवर त्या दिवशी पूजा कशी करायची आहे, नैवेद्य कशा पद्धतीने दाखवायचा आहे, कोणता नैवेद्य दाखवायचा आहे याविषयी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर तुम्ही त्या ठिकाणी जाऊन बघू शकता. आता तुम्ही ज्यांनी घरी घरी गुरुपद घेतलेला आहे तर त्यांनी त्या नारळाचं काय करायचं आहे, तर तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तो नारळ एखाद्या दत्त मंदिरामध्ये नेऊन आपल्याला अर्पण करायचा आहे. आणि आजपासून आपण आपल्याला आपले गुरु स्वामींना मानले आहे, तर त्यांचे जे काही विचार आहेत, जे स्वामींनी सांगितलेलं आहे ते आपल्या आचरणामध्ये आणण्याचा प्रयत्न आपण सर्व स्वामी सेवेकऱ्यांनी करायचा आहे, सर्व स्वामी भक्तांनी करायचा आहे. आणि आपल्याबरोबरच अजून स्वामी सेवेकरी आपण कसे घडवू याचा प्रयत्न देखील करायचा आहे. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना. व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, जवळील बेल आयकॉन नक्की प्रेस करा आणि कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.